विद्यापीठात दहशत निर्माण करणाऱ्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना अटक करा, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. शैक्षणिक केंद्रात तलवारी घेऊन गुंड मिरवत असतील तर येथे कायदा अस्तित्वात आहे का? Deepak Kedar, All India Panther Sena राष्ट्रीय अध्यक्ष.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आज बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गुंडागर्दी, दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हातात तलवारी, काट्या घेऊन या ठिकाणी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी एक दहशत शैक्षणिक केंद्रामध्ये निर्माण करण्याचा खेळ यांनी केलेला आहे. हा निषेधार्ह आहे, अतिशय निंदनीय आणि संतापजनक आहे. हे विद्यापीठ फक्त विद्यापीठ नाही तर आंबेडकरी चळवळीचं केंद्र सुद्धा आहे. त्या ठिकाणी अशा पद्धतीने बजरंग दलाच्या गुंडांनी जो हैदोस घातलाय त्याची तात्काळ गृह विभागाने आणि पोलीस आयुक्तांनी दखल घेऊन या सर्व गुंडांना अटक करून त्याच विद्यापीठात यांची या नडग्या फोडून धिंड काढावी अशी मागणी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. दुर्दैव आहे की देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असताना ठराविक विचाराचे हे लोक अशा पद्धतीने बिनधास्तपणे गोळीबार, तलवारी, कापाकापीची भाषा करतात. याच्या पाठीमागे ही सत्ता आमची आहे, बॉस आमचा आहे आणि आम्हाला काहीच होणार नाही ही असणारी सगळ्यांची समज झालेली आहे. आणि देवेंद्र फडणवीसचं गप बसणं, कायदा व सुव्यवस्था बिघडत असताना शांत बसणे याला असणारा एक सपोर्ट केल्यासारखी स्थिती आहे. त्याच्यामुळे राज्यातली गोळीबार परिस्थिती, कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती आणि आता शैक्षणिक केंद्रामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न या सगळ्याची नैतिक जबाबदारी घेऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात अशा पद्धतीने जर कुणी गुंडागर्दी करून शैक्षणिक केंद्रामध्ये दहशत निर्माण करत असेल तर याद राखा, याला पॅन्थर स्टाईल उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. तात्काळ पोलीस आयुक्तांनी सगळ्यांची ओळख त्या ठिकाणी क्रिएट करून त्यांना अटक करून गुन्हा दाखल करावा. कोणाच्याही दबावात येऊ नये, कोणत्याही राजकीय दबावाखाली या गुंडांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नये. शैक्षणिक केंद्र मोडीत काढण्यासाठी ही जी काही गुंडागर्दी आहे ती हाणून पाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत.